तयार झालेली आहे रसरशीत अशी मस्त दुधी चणाडाळची भाजी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. आणि सकाळ झालेली आहे आणि ड्युटी आपली चालू झालेली आहे. तर चहा ठेवलेला आहे आणि चहा छान उकळलेला आहे. दूध टाकून घेऊया, मस्तपैकी चहा घेऊया आणि आपल्या कामाला लागूया. दूध टाकून घेतलेला आहे आणि चहा उकळत आहे तोपर्यंत आपण दुधी बारीक कापून घेऊया. आणि दुधी कापायच्या आधी थोडासा खाऊन बघायचा कडवट आहे की नाही. बऱ्याच वेळा दुधी हा कडू निघतो, तर तो शरीरासाठी चांगला नाही आहे, म्हणून दुधीचा थोडासा तुकडा खाऊन बघायचा. आणि भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत, तर कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे. तोपर्यंत मी घेते चहा. या चहा घ्यायला टाकलेला आहे, मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकायचे आहे, हिंग, हळद आणि ही जी भिजवलेली चण्याची डाळ आहे त्यानंतर दुधी टाकून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे कारण दुधी खूप कमी होतो परतून झाल्यानंतर. छान परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं झाकण असं वरचेवर ठेवायचं आहे, शिट्टी लावायची नाही आहे. लाल तिखट आणि एक चमचाभर अगदी दाण्याचा कूट घालायचा आहे. भाजी खूप छान लागते. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे.
आणि दोन शिट्या घ्यायच्या आहे आपल्या कुकरच्या. आणि बघू शकता छान अशी भाजी तयार झालेली आहे. डब्याला द्यायची आहे, त्याच्यामुळे रसरशीतच ठेवायची आहे भाजी. हे बघा छान शिजलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तयार झालेली आहे मस्त अशी आपली दुधी चणाडाळची भाजी. तर नक्की करून बघा.